लिहिलेली कविता नाही घडीचा भरवसा. विचार कर मनी मानसा, नाही घडीचा भरवसा. विचार कर मनी मानसा, नाही घडीचा भरवसा. पाऊस पडता बुडबुडे येती, क्षणात सारे फुटून जाती. पाऊस पडता बुडबुडे येती, क्षणात सारे फुटून जाती. आपलाही जन्म तसा, नाही घडीचा भरवसा. आपलाही जन्म तसा, नाही घडीचा भरवसा. वादळ येता उडतो पाचोळा, क्षणात कोसळे धरणीला. वादळ येता उडतो पाचोळा, क्षणात कोसळे धरणीला. आपलाही जन्म तसा, नाही घडीचा भरवसा. आपलाही जन्म तसा, नाही घडीचा भरवसा. आपल्या हाती नाही काही, सर्व भगवंताच्या ठाई. आपल्या हाती नाही काही, सर्व भगवंताच्या ठाई. राहा देव ठेवील तसा, नाही घडीचा भरवसा. राहा देव ठेवील तसा, नाही घडीचा भरवसा. संसार केला तो वाया गेला, नाही लागला भक्ती मार्गाला. संसार केला तो वाया गेला, नाही लागला भक्ती मार्गाला. तारील आपला कोण कसा, नाही घडीचा भरवसा. तारील आपणा कोण कसा, नाही घडीचा भरवसा. कर्म तू कर सोड त्याच्यावर, तारून नेईल नाव जसा. कर्म तू कर सोड त्याच्यावर, तारून नेईल नाव जसा. दृढ विश्वास मनी असा, नाही घडीचा भरवसा. दृढ मन विश्वास मनी असा, नाही घडीचा भरवसा. विचार कर मनी मानसा, नाही घडीचा भरवसा. विचार कर मनी मानसा, नाही घडीचा भरवसा. धन्यवाद.